त्याच्या खाली ना saya navalkar हे लेखक म्हणून नाव यावं त्याच्यासाठी फार धडपड चालू आहे. पण ती हो पहिल्यांदा आयुष्यात असं समोर बोलायला मिळतंय, it is very fine. कारण मी एकदा फक्त टी व्हीवर आलेली आहे. अगं साया टॉवरमध्ये घर असलं ना तरी पण पटकन असं काय झालं का तेच खाली येईल ना, वाटतं की आई तर सगळं सोडून दे. आणि मला आता पाडव्याच्या दिवशी मला सुवर्ण पदक त्याचसाठी मला मिळणार. पण नात्यांपेक्षा ना मला वाटतं मैत्री जास्त जवळची असते. मला अगदी मनोमनी पट maitrini म्हणतात, साया तू कशी होतीस ग शाळेमध्ये, लाजरी बुजरी. नवलकर तुम्ही म्हणतोय आपण, ती आमच्या महिला समाजमध्येच घडली.
आकाश भरारीच्या रसिक प्रेक्षकांना विनम्र नमस्कार. मंडळी, आज आपण gruhswamini मध्ये भेटणार आहोत saya navalkar यांना. जाणून घेऊया त्यांच्या बालपणीपासूनच्या आतापर्यंतचा प्रवास. चला तर मग भेटूया saya navalkar.
नमस्कार.
नमस्कार.
खरं म्हणजे तुमचेही पहिल्यांदा मी thanks मानते. आज माझ्यासाठी चांगला दिवस आहे आणि खास आहे की आज माझी माझ्या आयुष्यात माझी मुलाखत म्हणून आणि यूट्यूबवर कोणीतरी घेत आहे, त्यामुळे I am very happy की माझा संपूर्ण म्हणजे प्रवास तो तुम्हाला मी सांगू शकते. खूप असं मोठा नाही किंवा लहान नाही. माझे वडील स्टेट बँकेत होते आणि ते खूप ठिकाणी Maharashtra त फिरले, त्यामुळे त्यांच्याबरोबर मला फिरायला मिळालं.
बर,
सोलापूरला काही शिक्षण प्रायमरी झालं.
तुमचं मूळ गाव कोणतं?
आमचं मूळ गाव मुंबईच, खुद्द मुंबई, म्हणजे ठाकूरद्वार गिरगाव जे आहे ना चनी रोडला, ते तिथे जन्म ठिकाण.
अरे वा, अच्छा अच्छा, हां हां, बरं,
पण सोलापूर, अलिबाग तिथे माझं बालपण गेलं.
हं, बरं,
म्हणजे अलिबाग हा माझ्यासाठी खूप जिव्हाळ्याचा विषय आहे, कारण वडील ब्रँच मॅनेजर होते, खाली बँक स्टेट बँक आणि वर आम्ही राहायचो. अजित वाडेकर आलेले, टी व्हीवर तेव्हा झळकलेलो. आणि आठ घरामध्ये मी राहिलेली आहे, म्हणजे चाळीपासून बंगल्यापर्यंत. आणि हे माझं विरारचं नववं घर आहे.
अरे वा,
आता मला नवव्या घरातून कुठे जायची इच्छाच नाही. आणि एवढ्या ठिकाणी फिरल्यामुळे आणि विरारला मी सेटल झाले, कारण मुंबईतच पंधरा वर्ष मुंबईत, म्हणजे संपूर्ण कॉलेजचं शिक्षण हे मुंबईत, खार सांताक्रूजचे सगळे रस्ते पाठ आहेत सगळे, विरारचं काही माहिती नाही, कारण कार्यक्षेत्रच मुंबई आहे.
हं, बरं, अच्छा अच्छा.
फक्त इथे मी राहण्यापुरतं, म्हणजे मी सम समाजकार्य करते.
आपलं कार्यक्षेत्र काय? Very good.
म्हणजे आमचं पाठारे प्रभू महिला समाज आहे, तिथे मी चोवीस वर्ष काम केलं, करते म्हणजे अजूनही.
बरं,
म्हणजे संयुक्त चिटणीस, खजिनदार, उपाध्यक्ष आणि आता अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे.
काय काय तुमच्या सामाजिक कार्यामध्ये?
म्हणजे तिथे म्हणजे मेन म्हणजे आम्ही व्यक्ती विकास जो असतो, म्हणजे व्यासपीठ, म्हणजे लहान मुलींसाठी स्पर्धा होतात, बायकांसाठी पण, म्हणजे तुम्ही इथूनच आता ही shilpa navalkar तुम्ही म्हणतोय आपण, ती आमच्या महिला समाजमध्येच घडली.
हां, बरं, हां. बरं.
ती पुढे येऊन येऊन मग आता ती लेखिका आहे किंवा काय, पण तिने पण भरपूर स्पर्धा त्यावेळेला गाजवल्या तिकडे, नेहमी पहिला क्रमांक, लहान लहान एकांकिकेमध्ये त्याच्यामध्ये ती भाग घ्यायची.
बरं. अच्छा. अच्छा.
त्यामुळे तेव्हापासूनची तिची आणि माझी ओळख.
ओके.
म्हणजे आता पण ती मला रिसेंटली एक डिसेंबरच्या कार्यक्रमात आमचा मोठा कार्यक्रम झाला, त्याचं पूर्ण सेटिंग मी केलेलं, म्हणजे संकल्पना प्रभू सम्राज्ञी आणि प्रभू युवराज्ञी असा हा कार्यक्रम होता महिला समाजचा एकशे दहावा स्थापना दिन.
अच्छा. अरे वा.
आणि त्यावेळेला मी तिला आमंत्रित केलेलं की म्हणजे साया आम्हाला बोलवणार आहे ना, म्हटलं नक्की बोलवणार, तू तर सेलिब्रिटी आहेस. तर ती आलेली, मी माझं खूप कौतुक केलं, कारण पूर्ण सेटिंग मी केलं, संपूर्ण संकल्पना सगळ्यांच्या सहकार्याने ते होतं.
हो हो अगदी.
आणि बालगंधर्व नाट्यगृह बँड्राला एवढ्या मोठ्या ऑडिटोरियममध्ये तो कार्यक्रम hundred and one percent success केला.
अरे वा.
आणि त्याला तुषार शेफ तुषार देशमुख आलेले जज म्हणून, मेधा मेंदळे मॅडम आलेल्या तन्वी हर्बल्सच्या, आणि आमच्या अंजली दिलीप त्या आलेल्या परीक्षक होत्या, आणि अमृता राव या प्रमुख पाहुण्या आणि डॉक्टर अविशा कुलकर्णी या दोघी प्रमुख पाहुणे आणि अतिथी होत्या.
बरं. अच्छा.
त्या सगळ्यांचं जे म्हणजे या सगळ्यांना एकत्रित आणणं, हे हा जो कॉन्फिडन्स आहे ना तो मला महिला समाजने दिला.
हां हां हां. अच्छा.
म्हणजे माझ्या मैत्रिणी बोलतात पण, किंवा माझ्या शाळेतले वर्गमित्र मैत्रिणी म्हणतात, साया तू कशी होतीस ग शाळेमध्ये, लाजरी बुजरी, पण म्हणजे अभ्यासामध्ये नेहमीप्रमाणे मीडियम, म्हणजे असं काही खूप असं मोठं नाही किंवा नाही, पण एक असतं ना की. आणि माझा भाऊ, तुम्हाला नाव माहिती असेल तर माहिती नाही, शीतल तळपदे, प्रकाश योजना करतो नाटकाच्या, हां, तो म्हणजे बादशाच आहे, तर तो खूप पुढे आहे, म्हणजे तो अति पुढे आहे.
अच्छा.
असं वाटतं ना की अरे आपल्या घरात तो आहे, तर आपल्याला पण एक स्पर्धा भावाशी करू शकत नाही, पण एक वाटतं की अरे त्याचंही होते तर आपलं पण कुठेतरी व्हावं, कारण एकाच आईवडिलांच्या पोटी आपण जन्म घेतलेला असतो.
नाही नाही, बरोबर. अगदी.
आणि माझं नाव पण असंच अशा रीतीनेच पडलं की तो शीतल ना, तर त्याच्या मागची छाया.
हो.
पण ते माझ्या वडिलांच्या मित्रांनी असं केलं की छाया कशाला, साया, शीतल साया, त्याच्या पाठची म्हणून माझं नाव तसं माझ्या आईने ठेवलं.
साया. अच्छा. खूप छान. <chuckles>
आणि खूप म्हणजे त्यामुळे असं खूप क्रेज असायचं, पण नाटकात काम करणं वगैरे कधी जमलं नाही.
अच्छा.
लेखनाची फार आवड आहे, त्यामुळे आत्ताच मला आरी डिजिटल च्या प्रकाशनातर्फे माझा सन्मान केला गेला पुस्तकामध्ये.
अरे वा.
ॲक्च्युली मी त्या आज आणायला हवं होतं पुस्तक, म्हणजे मी विसरले.
मी लिहिलंय का स्वतः?
नाही म्हणजे माझी गोष्ट आहे त्याच्यात, मी तुम्हाला पाहिजे तर फोटो पाठवेन.
अच्छा, हो पाठवा ना.
आणि ते म्हणजे आत्ताच झालं गेल्या महिन्यात, सव्वीस फेब्रुवारीला सत्कार केला.
कोणत्या विषयावर लिहिता तुम्ही?
मी गोष्टी लिहिते.
गोष्टी लिहिता.
आणि आता माझं जे स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे खट्टा मिठा, ते माझ्या मुलीच्या संगतीने केलं.
हां हां,
माझी मुलगी आज योगायोगाने आलेली आहे, पण तिचं दोन हजार वीस साली करोनामध्ये, म्हणजे त्याच्या आधी एक वर्ष आधी चालू केलेलं, पण वीसमध्ये करोनामध्ये काहीच नव्हतं ना घरामध्ये, ती पण घरून करायची, तर खूप वेळ असायचा.
हो हो, हम्म.
मग मी म्हटलं असंच खूप आम्हाला कंटाळा यायचा टी व्हीवरच्या त्याच त्याच बातम्या. तर मी म्हटलं शिवानीला, अगं शिवानी आपण नाही असं असं काहीतरी करूया ना की ते अगदी सोशल मीडियावर एकदम हे होईल, म्हणजे एकदम पॉप्युलर होईल, आणि काय करूया. तर आमच्या बिल्डिंगमधल्या बायका होत्या सहा जणी, त्यांना म्हटलं की करोनाबद्दल दोन दोन वाक्य लिहा असं त्यांना सांगितलं. आणि त्या तयार झाल्या आणि त्यांनी दोन दोन वाक्य प्रत्येकाने लिहिलं, त्याचं पाठांतर मी घेतलं आणि अक्षरशः मी इतक्या सराईतपणे गच्चीवर प्रॅक्टिस करायचो. खालचे लोक म्हणायचे काय यांच्या बिल्डिंगमध्ये चाललंय, एवढे मोठा आवाज यायचा ना असा एकदम रिकामा. पण त्यांनी आठ दिवसामध्ये तो आमचा व्हिडिओ झाला, आम्ही तो टाकला आणि तो इतका पॉप्युलर झाला, म्हणजे म्हणजे मैत्रीचे सूर म्हणून होता तो, म्हणजे तो, आणि त्याच्याने मला खूप कॉन्फिडन्स आला का आम्ही करू शकतो.
हम्म. हां, अच्छा. मग त्या विषयात तुम्ही काय करता त्या खट्टा मिठामध्ये?
आणि वेगवेगळे विषय, म्हणजे मी माझं kathakthan पण असतं, माझं अभिवाचन असतं.
अच्छा अच्छा अच्छा. हम्म.
आता ह्यांची मी हेमाताईंची रेसिपी आत्ताच दाखवली तेलपोळ्यांची, असं म्हणजे वेगवेगळं.
अच्छा अच्छा अच्छा
विरार फास्ट हे माझं लोकल विरार ट्रेनवरचा व्हिडिओ होता.
अच्छा अच्छा.
असं मी म्हणजे वेगवेगळं खट्टा मिठा, म्हणजे माझं कसं आहे की माझी मुलगी ते पोस्ट करते, आता तिला सध्या हे सगळं करायला वेळ नाही मिळत, पण मी आता पूर्णतः एडिटिंग शिकले, रेकॉर्डिंग शिकले, सगळं शिकले.
हां, अरे वा, महिलांनी ठरवलं तर काही करू शकतात.
हो, काही करू शकतो. हे मेन थीम आहे की आपली आणि स्वतःची ओळख पाहिजे.
अगदी खरं.
कुठेही तुम्ही जा, म्हणजे आता हे मी आज ज्या इथे ठिकाणी बसले ते माझं माहेरच आहे, कारण माझी आत्ताच्या क्षणी मैत्रिणी भरपूर झाल्या, मैत्रिणी भरपूर आहेत, हेमाताई आहेत, कांचन आहेत, पण जिच्याबरोबर माझ्या पहिल्या माझ्या गोष्टीची पहिली ऑडियन्स जी माझी मैत्रीण असते ती लीना.
अच्छा अच्छा.
लीनाला मी काही काही लिहिलं ना तरी लीनाला वाचून दाखवणार, लीना हे कसे, मग त्याच्यात जी काही सुधारणा असेल ती मला लीना सांगते आणि ती मी करते पण, कारण तेवढा मला विश्वास आहे.
अरे वा,
काही म्हणजे कुठचीही गोष्ट शेअर करो तिला, मी मुलीच्या लग्नाच्या बाबतीत पण हेमाताईंना तिला म्हणजे असं पुढे जायला, कारण नात्यांपेक्षा ना मला वाटतं मैत्री जास्त जवळची असते. मला अगदी मनोमनी पटतं. आणि आज तर मला विरारला समर्पण परिवारामुळे असंख्य मैत्रिणी मिळालेत, त्यांना मी मैत्रिणी समजते, त्या मला समजतात असं मला वाटतं.
पण I hope, कारण मला जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मी इथे येऊ शकते. कारण मला असं वाटतं, त्या स्वामीजी पण म्हणतात, आमचे बाबा स्वामी, की तुमच्यामध्येच मी आहे, परमेश्वर हा कुठे आहे तर आपल्यामध्येच आहे, आत्मा टू परमात्मा.
बरोबर. माणसातच माणसात.
त्यामुळे मला माहिती आहे की आपल्याला त्यांना भेटायचं आहे किंवा ते आपल्याला भेटणार नाहीच आहे, म्हणजे भेटतील पण कदाचित ते माझ्या समोर येतील, पण पण ते आपल्यातच आहेत असं मानून जर आपण पुढे गेलो तर ते सगळं शक्य आहे.
हं. हो. अगदी खरं.
आता मला चोवीस वर्ष समाजसेवेला झाली आणि मला आता पाडव्याच्या दिवशी मला सुवर्ण पदक त्याचसाठी मला मिळणार आहे.
बरं. अरे वा, खूप खूप अभिनंदन त्यासाठी.
<laughs> आणि मला इतका आनंद होतोय की, आणि हे शेवटी माझ्या मिस्टरांमुळे, म्हणजे मिस्टर गरवारेमध्ये होते, रिटायर झाले, ते आता सेक्रेटरी आहेत सो सोसायटीचे, तर ते त्याच्या कामात माझ्या मुलीला ना माझं समाजकार्य काही वेळेला आवडायचं नाही, कारण समाजसेवा कुठचंही काम करताना खूप असे आजूबाजूची माणसं अशी खूप हे असतात की ते आपल्याला पुढे जाऊन देत नाहीत.
हां. हो. खरं आहे.
त्यावेळेला मी, कारण काय असतं, खारपर्यंतचा जो प्रवास आहे तो दीड तासाचा आहे, आपण जातो, पण येताना जेव्हा मीटिंगमध्ये कुठच्याही गोष्टीला ते आता म्हणजे आपल्याला जर काही असं खटकलं तर आपण खूप असं नाराज होतो.
हं.
पण त्यावेळेला माझ्या मुलीला काही वेळेला असं वाटतं की आई तू सगळं सोडून दे, कशाला करतेस, काय गरज आहे, किंवा तुझे बा आपले बाबा पण कशाला सोसायटीचं सेक्रेटरीचं करतात, असं नेहमी तिला वाटतं.
हं. हं.
पण ज्या वेळेला तिचं लग्न जमलं, आत्ताच्या काळात लग्न जमणं फार कठीण आहे लवकरात लवकर, पण तिचं दोन वर्षातच लग्न जमलं.
हं.
त्यावेळेला ती मात्र बोलली, आई म्हटलंय बघ, आमचं समाजकार्य हे तुझ्यासाठी उपयोग, आमच्यासाठी आमचं झालं, पण हे तुझ्यासाठी, कारण आमच्या आईवडिलांचे चांगले कर्म आम्हाला मिळाले, त्यामुळे तुला त्याचं.
अगदी खरं आहे. अगदी खरं आहे. अगदी.
आणि त्यामुळे ती आता आम्हाला सांगते की आई तुझं कार्य चांगलं आहे. किंवा बाबांना ती कधी प्रवृत्त नाही, नाही बाबा तुम्ही करा सोसायटीचं काम.
ही खरी पोचपावती मिळाली आता.
हा म्हणजे मुलगी हो जेव्हा म्हणते की तू कर, नाही आई तू कर, किंवा आता गुरुवारचं पण ती मला मेसेज करते, आई लीना मावशीकडे जाणार आहेस ना, इथे यायला पण आई ते काय कशाला जाते, नको काय एवढं आहे.
<laughs>
पण तिला आता ते पटायला लागलंय की नाही आई तू जा. किंवा माझ्या माझी मुलगी काय माझे जावई अमरीश, ते पण मला नेहमी मम्मी तुम्ही जाणार आहात ना आज गुरुवार आहे लीना, म्हणजे त्यांना माहिती आहे की आज गुरुवार आहे आणि ते मम्मी आज तिकडे जाणार आहेत. म्हणजे हे जे आहे ना हे त्यांना आता पटायला लागले, हेच मेन आहे.
हां.
नाहीतर आपण शून्य आहोत, कारण आपण जे करतो ते लोक त्यांना, कारण आपल्या घरातल्याच माणसांचा सपोर्ट नसेल तर आपण काही करू शकत नाही.
अगदी.
आपण समाजकार्य भलेही सगळीकडे करतो पण घरच आपलं बरोबर नसेल त्याच्यात काहीही अर्थ नाही.
आनंदच वाटत नाही ना.
आणि माझे व्हिडिओज, माझं खट्टा मिठ्ठा चॅनलतर्फे मी नेहमी सकारात्मकता लोकांना दाखवत असते.
कारण माझं मला बाकी काही नको, मला एवढं मोठं घर नको. असतात स्वप्न असतात, खूप मोठं घर असावं, टॉवरमध्ये असावं, सगळं असावं. लीना म्हणते अगं साया टॉवरमध्ये घर असलं ना तरी पण पटकन असं काय झालं का तेच खाली येईल ना मग आपण, असं ती मला नेहमी एकदा बोललेली. म्हटलं खरंच जे ए सी बी सीमध्ये आपलं घर आहे बरं, तिसऱ्या मजला आहे, बरं झालं आपण पटकन खाली येऊ. म्हणजे हे जे आहे ना घर आणि आपला maitrini किंवा आपला सहपरिवार खूप चांगला असला पाहिजे. जो मला माझ्या महिला समाजच्या कार्यकारी समितीतल्या भगिनी पण खूप चांगल्या आहेत, त्या मला सपोर्ट करतात सगळ्या वेळेला. काही वेळेला वादविवाद होतात, नाही असं नाही, पण हां मग त्यावेळेला मन खट्टू झालं तर झालं, पण त्या आपल्याबरोबर आहेत, त्यांनी जो विश्वास.
होतातच, माणसं एकत्र म्हटल्यावर वादविवाद होणार.
आता तुम्ही शिल्पाचं, मी आता शिल्पाची आई वंदना नवलकर, वंदना काकी, या ज्या त्यांच्याबरोबर मी खूप वर्ष काम केलं, म्हणजे जवळजवळ पंधरा सोळा वर्ष. त्या कुटुंब सखीच्या अध्यक्ष होत्या. त्यांची मुलगी म्हणजे शिल्पाची बहीण रश्मा ही पण आता उपाध्यक्ष आहे. त्यांनी मला खूप शिकवलं की कुठच्याही आणि म्हणजे नाही ना तुम्हाला पटत तुम्ही दुर्लक्ष करा, पण काम करत राहा. कारण आणि नम्रता ठेवा. नम्रता जिथे आहे तिथे माणुसकी असतेच. नम्रता आणि माणुसकी हे जर तुमच्या आयुष्यात असेल तुम्हाला काहीही कमी पडणार नाही. हे मला अगदी मनोमनी पटतं आणि ते त्यांनी शिकवलं. म्हणजे प्रमोद नवलकरांचं काम मी जवळून बघितलं, त्यांच्यावर मला काम करायचा कधी अनुभव नाही, पण वंदना काकींबरोबर मी काम केलेलं आहे. त्यांनी मला प्रत्येक वेळेला म्हणजे त्यांनी मला घडवलं. म्हणजे आज शिल्पाचा एक व्हिडिओ viral होतोय, ती आईच्याबद्दल काय काय सांगते ऐंशी म्हणून तो एक viral झालेला आहे. तेव्हा रश्मानी मला हा जो व्हिडिओ पाठवला तिच्या मोठ्या, तेव्हा मी तिला एवढंच बोलले की त्या सावलीतील वेल होत्या आणि तू वेलीची ती सावली आहेस आणि मला तुझ्यात त्या दिसतात, बस एवढंच, बाकी काही नाही. आणखी एक हिचा उल्लेख मी करेन, वृंदा जयकर, जी माझी रेकी गुरु आहे, तिने मला रेकीची विद्या दिली. ती माझी पहिली गुरु, म्हणजे मी जिला गुरु मानलं. म्हणून जेव्हा मी स्वामीजींच्याकडे जेव्हा मला शिष्य म्हणजे गुरुपौर्णिमेला ते शिष्याचं हे देतात त्यावेळेला, हां दक्षिणा, तेव्हा मला जरा थोडंसं हे झालं की अरे आपल्याला एक गुरु आहेत तर मग आपण करावं का, तसं माझ्या मनामध्ये त्यावेळेला चलबिचल होती. पण मी म्हटलं करू नको करू, तर मी झाले. आणि मी माझ्या मामीला पण सांगितलं आणि तिने मला एवढंच सांगितलं की तू जेव्हा अध्यात्माकडे जातेस तेव्हा तुला अशा खूपशा प्रसंगांना तोंड द्यावं लागेल. तेव्हा ते मला अनुभव खूप आले आणि मी त्याला सामोरी झाले, कारण शेवटी त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असतो. त्यामुळे आपण कधीही नाराज व्हायचं नाही. मला एवढंच माहिती आहे, जो दिवस येतो तो आपला, तो आनंदात घालवायचा आणि देवाचे नेहमी आभार मानायचे, नेहमीच मागत बसायचं नाही, नेहमी आपण आभारच मानावे की तुझे दिलेस ते खूप चांगलं. आणि आज तर मी तर सांगेन की मला तुमची भेट तुमच्याशी झाली ते कांचनताईमुळे झाली. म्हणजे त्यांनी मला सांगितलं, मला काही आजचं काहीच माहिती नव्हतं. मला मी म्हटलं ठीक आहे मी बोलीन. आणि मा पहिल्यांदा आयुष्यात असं समोर बोलायला मिळतंय, it is very fine. कारण मी एकदा फक्त टी व्हीवर आलेली आहे. आम्ही सारे खवय्ये संकर्षण कराडेनी माझी मुलाखत घेतलेली आहे.
अच्छा अच्छा.
आता तो स्टार झालाय, तेव्हा तो कोण, पण he is a good person. म्हणजे त्यांनी आम्हाला खूप सांभाळून घेतलं. मला आठवते तो दिवस होता पाच जानेवारी दोन हजार पंधरा पंधरा साली.
बरं, हां, दहा वर्ष झाले.
त्यावेळेला दहा वर्षापूर्वी माझं शूटिंग घेतलेलं आणि आम्ही म्हणजे सहा जणी होतो आणि दोघी दोघींनी आम्ही पदार्थ दाखवलेला.
अच्छा.
तर त्यावेळेला मी आलेली आहे. नंतर झी मराठीवर म्हणजे हा होम मिनिस्टरचा हजारावा एपिसोड होता, तेव्हा वडाळ्याला मी गेलेले.
हो का?
माझी ना खूप इच्छा आहे आदेश बांदेकरला भेटावं. आता हा व्हिडिओ जर आदेश बांदे, कारण मी खूप प्रचंड त्याची फॅन आहे, प्रचंड.
अच्छा.
मला दोनदा चान्स आलेला. मी तो एकतर पैठणीच्या त्याला होम मिनिस्टरला हजाराव्याला भरपूर गर्दी, वडाळ्याला होता तो.
हां. हो हो. हो. हां.
आणि माझी मुलगी लहान होती, मिस्टर आणि ते सगळे होते. दुसऱ्या राऊंडपर्यंत आणि नंतर आऊट झाले.
अच्छा.
तो तिथे उभा होता adesh bandekar, गॉगल घातलेला. त्याला काय कळतंय आता, आम्ही त्याचा आऊट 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 गेलो, बॅगा दिल्या, झालं.
हां.
तर मला ना तेव्हा थोडंसं त्याचं खटकलं, अरे काय जरा बोलायचं ना. मी केवळ त्याला भेटण्यासाठी आले. आणि माझा भाऊ मला म्हणतो तू सांगायचं ना मी शीतलची बहीण आहे म्हणून. अरे काय सांगणार, इथे काय कोण जातं तरी का? आणि का सांगावं, तुझी बहीण म्हणून का सांगावं, मला स्वतःचं आहे की नाही काहीतरी. मग मी नाही, मग मी थोडी नाराज झाले. मग मी तो व्हिडिओ माझा आहे झी मराठीचे सुखद अनुभव, तो मी पोस्ट केल्यावर माझ्या भावाला सांगितलं प्लीज प्लीज हा व्हिडिओ आदेश बांदेकरपर्यंत पोचवलं. त्याने पोचवला. पोचवल्यावर त्याने लगेच मेसेज केला माझ्या भावाला की त्यांना सांग की मी न मला नंबर दे त्यांचा, मी त्यांच्याशी नक्की बोलतो.
हां.
त्यांचा अजूनपर्यंत मला फोन आलेला नाही. आणि दुसरं,
ठीक आहे, हा व्हिडिओ पाठव, मग फोन करतील.
हा तुमची जर ओळख असेल तर नक्की पाठवा, कारण मला ना ऍटलिस्ट त्यांच्याशी मला ऐक ऐकू दे तर खरं. कारण दुसऱ्यांदा एकदा झी नाट्य गौरवला माझ्या भावाला होतं, म्हणजे त्याला मिळालेलं झी झी नाट्य गौरव पुरस्कार, तेव्हा तो ते लेट आले adesh bandekar, मी मागे बसलेले आणि मी लवकर गेले कारण खूप कार्यक्रम लांबला, एवढ्या वेळ कसं बसू शकणार.
हां हां.
तेव्हा तो मला शोधायला लागला माझा भाऊ, अरे आदेश थांब, माझ्या बहिणीला भेटायचं. तर मी निघून गेले. तर तो म्हणाला का तू गेलीस? अरे गेली म्हणजे काय, तेवढ्या वेळ आणि ते लोक यो.
योग यावा लागतो तो योग, तो योग येत.
पण असे जे बाई पण भारी देवा, त्याच्यावर पण मी व्हिडिओ केला, तो मी केदार शिंदे त्यांना मी पाठवला.
हां हां.
तर केदार शिंदेनी मात्र लगेच त्याच्यावर हे केलं, रिॲक्ट केलं, म्हणजे मला मेसेज पाठवला. तर I am happy की कोणाला शिल्पानी वगैरे त्या लोकांनी केलं, पण डायरेक्टरनी पर्यंत आपला व्हिडिओ पाठ बघणं हे पण असतं ना.
हो.
आणि हा जो आनंद मिळतो दिस म्हणजे आपल्याला आपण त्यांना भेटणार नाही आहोत, कधीतरी भेटायची फार इच्छा एकच आहे आयुष्यात की एखादा चित्रपट, चित्रपट नाही राहू दे, एखादी मालिका की त्याच्या खाली ना saya navalkar हे लेखक म्हणून नाव यावं, त्याच्यासाठी फार धडपड चालू आहे, पण ती होत नाही.
राईट. होईल, होईल. तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल.
होईल होईल. ही फार इच्छा आहे. आणि लोक म्हणतात ना विरारला विरारला राहते, हे जे आहे ना हे आता पुसून काढा.
हं. हं.
विरार नाही आहे, विरार हे ग्रामीण नाही आहे, विरार हे खूप मोठं शहर आहे आणि विरारमध्ये लाखो लोक वेगवेगळ्या ह्याच्यात राहतात.
नाही, नाही, नाही. अगदी, अगदी.
ते लोकांनी ॲक्सेप्ट केलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की मी विरारला राहून मला खूप छान वाटतं. विरार विरार हे आत्ताच्या घडीला तरी कोणी सोड म्हटलं तरी मी सोडणार नाही.
हो, हो. अगदी.
आणि मला I am happy, म्हणजे मला फार आनंद आहे की या सगळ्या गोष्टीचा, आणि खूप छान वाटतं. आणि आज मला I am very happy, म्हणजे मला वाटतं मी संपूर्ण मला सांगितलं, I am so happy. बाकी असं काही नाही. सगळं सोडलं म्हणजे कॉम्प्युटरपासून आता मी लांब आहे, पण आता हे माझं क्षेत्र मी निवडलं आहे की आपण ना सतत करत राहावं तर आपला मेंदू काम करत राहील.
बरोबर, बरोबर.
जसं अमिताभ बच्चन अजूनही कौन बनेगा करोडपतीमध्ये तो तो म्हणतो का मी थांबवलं तर मी हे, तसं आहे. इव्हन माझी मामी आज जवळजवळ शहाऐंशी वर्षाची होईल तर ती अजूनही संपादिका म्हणून प्रभुप्रभातची काम करते. मग आपण का नाही करावं, म्हणजे काहीतरी माणसाने करत राहावं या मताची मी आहे.
अगदी खरं.
कुठेतरी आपण हे करावं तर आपण त्याच्यातून पुढे जाऊ आणि आपल्याला तो मार्ग मिळेल.
अगदीच तुमच्या सगळ्या विचारांशी मी सहमत आहे आणि खूप छान बोललात तुम्ही.
<laughs> Okay okay thank you <laughs>
<chuckles> मला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.
thank you.